पप्पा
का ग बाय
फिरायचं ना,
फिरायचं ना? हा फिराय फिरायला जायचं?
फिरायचं ना.
बरं चला चला चला. मोनार दीदी कुठे आहे रे पोरानो?
तुला दिली तिकडं.
आ चला की मग. आ
पप्पा
ओ ए दे की ती तिची शिट्टी. दीदीला राहू दे म्हणते का? बरं दीदी दीदी दीदीचा अभ्यास आहे, आपल्या आपण जाऊया. चला दीदी आता मोठी झाली आहे, दीदी पाचवीला गेली आहे. हो आपल्या आपण जाऊया. चला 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 चला. आणि एवढी माझी कंटाळत नाही. चला आणि तो पळ पळ, कान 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 कान. चला आणि तो चल कान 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 कान. बघू कसा पळतोय तू. तुला पळा येतं का आणतो? तुला पळायला येतं का? सर बरं कसा पळतो बघू बर. शाबास, आणतो का हुशार आहे का आपला. तर मित्रांनो निघालोय बघा आणटूला घेऊन. बघा थोडा उशीरच झाला. आणटो आला, मी बसलो होतो मोबाईलमध्ये बघत, तर आणटो आला, म्हणला पापा चला फिराय चला. त्याला फिरायला गेल्याशिवाय चैनच पडत नाही. थांब म्हणा पोरासनी, थांब म्हणाव आणो, थांबा म्हणाव त्यासनी,
मोनी थांब,
सगळ्यासनी थांबा म्हणा बापूला, सगळे थांबा, मला जाऊ द्या पुढं म्हणाव.
सगळं थांब. डॅडी पण
हां अकाला थांबव, अकाला अकाला थांबव, अकाला मग आणू अकाला थांब म्हणाव,
अक्का थांब.
अक्का थांब म्हणाव. कुत्रा पुढं म्हणाव, कुत्रा चावल म्हणाव.
फुलं कुठे?
ए कुत्रा चावल, पुढे जाऊ नका. चला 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 चला.
फुल कुठले?
कुत्रा पुढं चावल म्हणाव, लय मोठं चावतंय.
जावं.
चला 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 चला. तिच्या पाय चप्पलवर पाय देऊ नको. चल म्हणा तू पुढं पुढं चल म्हणा.
अंकिताला आज आणलं नाही बघा, तिला अभ्यास दिलाय मॅडमनं, भरपूर अभ्यास आहे, लिखाण हे शुद्ध लेखन हे आहे. मग म्हणलं राहू द्या, अभ्यास कर म्हणलं आम्हाला येऊस तर. ही चिल्ली पिल्ली आहे ती तोपर्यंत.
कुठं फुलं चालली?
हां पुढं चालली ती आहे ना बघा ती बापून आका बघा कशी गेली ती, किती आगावपणा करते ती. चप्पल निघली वे, दगड गेला.
दुगो गेला.
आणतो चप्पलमध्ये कसं जातंय रे. आणतो शिटी वाजवून दाखव बरं तू, वाजव बघा.
थांब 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 आणतो.
हा चला, हा चला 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 चला. ए तिला पुढे जाऊ दे, इकडून इकडून इकडून
अरे बापरे, वाट चुकली का?
चल म्हणा म्हणा चल तू पुढे इथे येतो. आणतो इकडून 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 आणतो. बापू अक्का किती पुढे गेली ती ग. चला पळा आता. अनुज पंजान काढून ठेवलंय बघा, तुटलंय अनुज पंजान. पंजान जाता नाही या पायात वाजायला. नाही पहिलं चुन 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 वाजायचं, आता ते पंजानच तुटलं या. काय माहित आता तिला कधी करणं होतं या. आणू आबाला हळी मार, आबाला आबा आबाला टाटा कर, आबाला टाटा कर. फिरायला चला म्हणाव. आजी कुठे गेली म्हणाव,
आजी कुठे गेली?
आजी कुठे गेली म्हणाव.
आजी कुठे गेली?
झोपली, आजारी आहे. चला पळा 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 पळा. मना तू सर पुढं, मना सर पुढं. हा आणतो पळतोय मागं, मी पण तुमच्या मागं पळतो असा. बाप बापू नाका बघ कशी पळती ती, बापू नाका कशी पळती ती. हा चला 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 चला. कसं दिसतंय आमच्याकडचा एरिया मित्रांनो सांगा कमेंट मध्ये. आणि अनुच्या गमती जमती कशा आहेत ते पण सांगा.
गँग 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 गँग. शाबास, पळत गेला का सोनं आमचं. चला काटा ए सगळी गेली आहे ना पुढं, आपण दोघच मागं राहिलो आहे ना. असू दमान जाऊ आपण. हा जाऊ दे, वाटण चलतो. हा पळत जाऊ बरोबर. चला पळा मग. मोना तुझा सातचा पाडापाड झाला का? नाही अजून. चल माझ्या मागे म्हणत हा. सात एक. हा चला चला आपण जाऊ. सात एके सात.
सात एक सात.
मोठ्यानं म्हणायचं. सात दोन्ही चौदा.
सात दोन्ही चौदा.
सात त्रिक एकवीस.
सात एक एकवीस.
सात त्रिक एकवीस.
सात
साय नाही सात.
सात एक एकवीस.
एकवीस. सात चोक अठ्ठावीस.
सात चौक अठ्ठावीस.
साता पाचा पस्तीस.
सात पाच पस्तीस.
सात सकून बेचाळ.
सात
सात सकून बेचाळ.
सात सुतून
सक सात सक बेचाळीस म्हण.
सात सक
बेचाळ.
बेचाळ.
साती साती एकोणपन्नास.
सात सात एकोणपन्नास.
साती आठी छप्पन.
छप्पन.
साती आठी छप्पन.
सात आठ छप्पन.
सात नव्हे त्रेसष्ट.
सात नऊ त्रेपन्न.
त्रेसष्ट नीट म्हणायचं बाय.
त्रेसष्ट.
सात नव्हे त्रेसष्ट.
सात नऊ त्रेसष्ट.
सात दहा सत्तर. आज करणार का पाडापाड सगळा संध्याकाळपर्यंत?
सात
बर. कुठं गेली लोक? आणू का लांब गेली गेली कुठं? आका तो तिकडे गेली त्या माळाला. आ इकडे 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 आणतो. हले कशी उडी आणते आणू. हले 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 दमान दमान. शिटी पडली वे. हं तर इकडे बघ, इकडे बघ, थांब इकडे थांब. हा म्हण. तर मित्रांनो म्हण,
मुतला
मित्रांनो
मुतला आपण
आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
मशीद बोले.
आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये म्हण. तोपर्यंत सगळ्यांना bye bye.
Bye.
Bye bye. या शेटी वाजवाय म्हणाव.